चला आज आपण काय बनवणार आहे, सोडा भात बनवणार आहे, सोड्याचा भात बनवणार आहे. हे एक सोडा आहे म्हणजेच कोळंबी, जे आपले सुकवून घेतात ना कोळी लोक, ती कोळंबी आहे. त्याला गरम पाण्यात भिजू घातले. त्यासाठी साहित्य घेतले मी. तीन बटाटे घेतलेत मोठे, हे कापून घेतलेत, साल नाही काढले यांचे, एक पाण्यात ठेवले. गरम मसाला घेतलाय, एक इलायची, दोन हे घेतले दालचिनी, तेजपत्ता घेतलाय दोन तुकडे, एक चक्री फूल, दोन तीन लवंग घेतले, मिरे घेतले दोन तीन, इलायची घेतले तीन इलायची घेतले आणि फोडणीसाठी साहित्य घेतले. तीन कांदे घेतलेत कापून, उभे चिरून घेतले, तीन टमाटे घेतले, अद्रक घेतलाय हे करून, लसूण घेतलाय. लसूण आणि अद्रक आहे ना आपण आहे ना खलबत्त्यामध्ये ना चेचून घेणार आहे. हा भात खूप छान लागतो चवीला. हे आपण आहे ना चेचून घेणार. गॅसवर भांडं ठेवूया. गॅस चालू केलाय, टाकूया तेल. तीन चमचे तेल आहे. जे आपले खडे मसाले आहे ना ते टाकूया. खडे मसाले टाकले आपण, चांगले भाजून घेऊया. आता टाकूया कांदा. कांदा आहे ना आपण चांगला भाजून घेऊया. हे तांदूळ आहेत बासमती, एक वाटी, दोन वाटी, अजून अर्धा घेऊया, अडीच वाटी. त्याला पाणी आपण ओतणार आहे. अडीच वाटी तांदूळ घेतले ना तर आपण पाणी ओतणार आहे पाच वाटी. आता हे तांदूळ आहे ना दोन मिनिटं आपण भिजून ठेवूया. कांदा पण आपला भाजत आलाय. त्याच्यामध्ये टाकूया आता बटाटा. बटाटा आहे ना आपण भाजून घेणार आहे. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ना जे आपण कुटलीमध्ये कुटून घेतलेली, हे पण टाकूया. आपला बटाटा ना चांगला भाजतोय, बटाटे पण चांगले परतून झाले. आता याच्यामध्ये टाकूया टमाटे आणि कोकम. हे थोडंसंच कोकम घेतलं मी. आता टमाटे पण परतून घेतले आपण. आता याच्यामध्ये टाकूया सोडा. चांगलं चोळून घेतलंय गरम पाण्यामध्ये.
हे जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. त्याला चांगलं हलवून घेऊया. आता याच्यात टाकूया आपण मसाले. पहिले टाकूया हळद, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च दोन चमचे, बिर्याणी मसाला दोन चमचे, आपला घरगुती मसाला पण टाकणार आहे मी एक आणि दोन, तीन चमचे टाकला घरगुती मसाला. त्याला चांगला हलवून घेणार आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे जे आपण तांदूळ भिजवून घेतले होते ना ते, त्याला चांगलं आहे ना हलवून घेऊया. मीठ नाही टाकलं मी अजून, मीठ लवकर नाही टाकत मी. तेलामध्ये ना चांगलं परतून घेऊया भात आपला. त्याच्यामध्ये टाकूया मीठ आपण, एक दोन आणि तीन, साडेतीन. तांदूळ चांगले परतून झाले. आता त्याच्यामध्ये टाकूया आपण पाणी. अडीच वाटे तांदूळ होते, मग आपण पाणी किती टाकणार? एक दोन तीन चार आणि पाच. आता याच्यावर आपण झाकून ठेवूया. हे झाला आपला भात. गॅस बंद केलाय. बघा आपला सोडा भात तयार. याच्यावर टाकूया कोथिंबीर आणि काजूचे तुकडे आणि हे काजूचे तुकडे टाकूया. झाला आपला भात तयार. झाला आपला भात तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.